सर असं कसं बोलतात? पण ज्यावेळेस ते आमच्याकडे आले, आम्हाला असंच वाटेल की काही नाही, आता एक नॉर्मल आहे, म्हणजे हे ओके, आपली गरज आहे म्हणून आपण घेऊन जातोय.
ते पाडच पुन्हा लावलं बघितलंय.
तर हा जो प्रवास आहे, हा प्रवास भक्तीच्या माध्यमातून असेल
हे वाचून हा
एट सेवनला किती रे?
किंवा प्रॅक्टिकली अशा कुठल्या गोष्टी आम्ही अप्लाय केल्या पाहिजे जेणेकरून एखादं गोल अचीव करत असताना
हे काय ते आणि कोकरू बरं, हे पाडच करणार.
फिफ्टी फिफ्टी टू आलं तुझं तर.
जो प्रवास आहे तो आनंददायी झाला पाहिजे.
सर, तुमचा मोबाईल द्या बरं लॉक उघडून.
निश्चित.
हे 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 का होईना, हे काय झाले बघा बरं.
प्रॅक्टिकल प्रश्न विचारलाय तुम्ही हा, की पहा कधी कधी आपण गोल सेट करतो की मला हे अचीव करायचं आहे.
तीन नंतर किती आले? सहा नंतर किती आले?
सरांचं उदाहरण दिलं की सर काय म्हणाले
बारा नंतर किती आले?
चुकलं की काय
त्या उत्तरात तुमच्या प्रश्नाला,
ट्वेंटी फोर नंतर काय येईल सांगा बरं.
खाली म्हणतो
हे सगळं कशावरती अवलंबून आहे माहितीये का?
येत आहे तुम्हाला याचा याचा हे इथं तीन आहे, इथे किती झाले?
आपल्या ज्ञानावर. जर आपल्याला माहिती असेल भौतिक जगातल्या सगळ्या गोष्टी टेम्पररी आहेत, खरी आनंद देणारी गोष्ट काहीतरी दुसरीच आहे.
इथे किती झाले? हा, याचा याचा काय संबंध आहे का?
हे जेव्हा माहिती असतं ना तेव्हा भौतिक
काय काय संबंध आहे ना?
चिन्ह
जगातला
हा, काय काय काय
बदलल्यामुळे काय फरक
कितीही महत्वाचा
हा हा सांगा.
बरोबर आहे.
घटक असो तो आपल्यासाठी टेम्पररीच आहे.
तीन, हा सहा, सहा प्लस
एक उदाहरण देतो, फार सुंदर उदाहरण आहे वृंदावनातलं.
सहा प्लस बारा, बारा प्लस बारा आणि ट्वेंटी फोर ट्वेंटी फोर किती झाले?
एक कथा सांगतो. एक भगवान शिवांचे भक्त होते.
नंतर फिफ्टी सिक्स पाहिजे होतं.
त्यांना भगवान शिव स्वप्नामध्ये आले, म्हणाले वृंदावनाला
आहे बघा.
नंतर इथं झिरो
जा, तिथे सनातन गोस्वामी नावाचे एक भक्त आहेत,
हा, एट वरून जमलं
झिरो three four five five
त्यांच्याकडे एक पारसमणी आहे, तो तू घ्यायचा आहेस, तुझ्या जीवनाचं कल्याण होईल.
आहे का नाही सांग तुला? फोर आणि फोर एट, बाकी कुठंच एट नाहीये, आहे का? हेच बरोबर आहे.
हे लगबगीने वाराणसीमधून वृंदावनाला गेले.
आता हे काय, हे आलं,
यमुनेच्या किनारी सनातन गोस्वामींचा आश्रम होता. तिथे विचारत गेले सनातन गोस्वामी कोण आहेत, कोण आहेत, कोण आहेत.
हे आलं, हे बरोबर आहे का?
मग लोकांनी सांगितलं त्या आश्रमामध्ये राहतात.
आलं, छान छान छान.
मग तिथं हा गेला, त्यांनी सांगितलं की मी भगवान शिवांचा भक्त आहे, काल स्वप्नामध्ये मला शिवानी सांगितलं की तुमच्याकडे पारसमणी आहे, तो मला
हे वाचा, येते तुम्हाला, हे तुम्हाला वाचायचं, वाचता येते? हे
इथं काय पाहिजे होतं मग
पाहिजे,
नका वाचू, तुम्हाला येते.
आता?
जेणेकरून माझं जीवन सुखी
इथं सिक्स आहे ना,
इथे काय लिहायचं होतं?
समाधानी. आता पारसमणी म्हणजे काय माहितीये कोणाला?
हे तुम्ही कर्सिवमध्ये लिहिलं दिसतं,
फाईव्ह आणि वन इथं
लोखंडाला लावलं की काय होतं?
आम्हाला येत नाही कर्सिव.
लोखंड. मग सनातन गोस्वामी म्हणाले तुला पारसमणी पाहिजे का?
टू.
तो समोरच्या कचऱ्याच्या डब्यामध्ये मी टाकलाय, घेऊन जा.
लक्षात छान.
आणि हा आनंदाने लगबगीने कचऱ्याच्या डब्यामध्ये गेला, हात घातला, तो पारसमणी घेतला,
हा प्रश्न नीट वाचा बरं. हा काय प्रश्न आहे वाचा बरं, नीट
त्यामुळे
आपल्या
वाचायचा
फिफ्टी सिक्स आला.
घराकडे जाऊ लागले.
काळजीपूर्वक. पोट कोठे फाटला?
अचानक मनामध्ये विचार आला, जर पारसमणी यांच्याकडे सर्वश्रेष्ठ असेल
कोठे फाटला म्हणले,
काय नियम लागला तुझा?
तर यांनी कचऱ्याच्या डब्यात का टाकलाय?
कोठे फाटला?
म्हणजे यांच्याकडे पारसमणीपेक्षा सर्वश्रेष्ठ काहीतरी असणार आहे, तो मणी मला भगवान शिवानी घ्यायला
थ्री थ्रीचं नाही बोलत,
नाही नाही नाही, कोठे फाटला?
सांगितलंय.
तो कुठं लोळू लागला होता?
सिक्सचा डबल, ट्वेल्वचा डबल, ट्वेल्वचा
परत आले, म्हणाले मला हा नकोय, हा
तलावात लोळायला होता
कोणाचा डबल
तर तुम्ही कचऱ्याच्या डब्यात टाकलेला आहे, त्याच्यापेक्षा दुसरा सर्वश्रेष्ठ कुठला मणी आहे
तो. कसा फाटलाय? शर्ट फाटला.
नाही का ऑप्शन?
का?
त्यांनी काय विचारलंय आपल्याला?
मग ते म्हणाले माझ्यावर विश्वास आहे तुझा?
काय आलं तुझं
तो म्हणाला हो.
पोट कोठे फाटला?
मग तुझ्या हातातला हा जो भौतिक पारसमणी
तो म्हणलं सोपं होतं.
कुठं
आहे ना तो
म्हणजे कधी
पडला तो?
यमुनेमध्ये फेकून दे.
तलावात. कुठं फाटला म्हणतो जातो आणि कसा फाटला म्हणल्यावर
त्यावर दगड ठेवून त्याने तो यमुनेमध्ये फेकला.
दोघांची ऍडिशन केली.
म्हणाले बस माझ्यासमोर.
हा तो प्रश्न नीट वाचला नाही.
इथं
आणि जेव्हा सनातन
ओके,
दोघांची झाले असते. सिक्स प्लस थ्री नाईन झाले असते.
गोस्वामींच्या समोर तो बसला,
छान आहे तुमचा अभ्यास.
नाईन ऑप्शन तर नव्हतंच.
आपल्या जप बॅगेतून जपमाळ काढली अशी, म्हणाले हा खरा परा पारसमणी आहे जीवनातला.
भागा हे येईल तुम्हाला बघा
हरे कृष्ण हरे
येते ना?
हरे कृष्णा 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 हरे
कृष्ण कृष्ण
फाटकी
हरे,
हरे
काय म्हणतो क्वेश्चन?
व्हेरी गुड. आता हे होईल तुम्हाला बघा.
हरे हरे. हा पारसमणी खरा आहे.
हे पण येते मला माहिती आहे. हे
तसं आज आपण जीवनामध्ये गोल
हा
हा, तुझा आन्सर येतं
सेट करतो, हे अचीव ते अचीव, ह्या सगळ्या गोष्टी करतो आणि काही
येते तुम्हाला. करा.
एक दोन
हरकत नाही, पण हे अचीव करत
व्हेरी गुड,
तीन चार,
असताना आध्यात्मिक ध्येय कधी विसरायचं
व्हेरी गुड. राहू दे, राहू दे. लिहा खाली.
किती वेळा आला?
नाही.
आठ
फोर टाइम.
आपली अवस्था त्या कैलासासारखी होऊ द्यायची नाही.
आपल्याला किती वेळा पाहिजे?
कैलासी कथा माहिती का सगळ्यांना?
आठ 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 लिहा नाही
नाही,
सांगू?
तीन वेळा आलेला.
कैलास नावाचा एक व्यक्ती होता.
किती वेळा आलेला?
खूप असा तो इतका भक्ती.
गडबड केली का? तीन वेळा आलेला. आता हे बघ, फर्स्ट ऑप्शन
संख्या लिहा बरं एक, मी सांगतो त्याला. फाईव्ह थाउजंड फाईव्ह.
एक, दोन,
नमस्कार.
किती वेळा आले? तू कशामुळे वाचलं? तीन पेक्षा जास्त वेळा आलेलं, तीन वेळाच आलेलं पाहिजे होतं आपल्याला. हम्म?
मी फाईव्ह थाउजंड फाईव्ह संख्या लिहा म्हणलंय तुम्हाला, तुम्ही काही तिसरंच करायला.
बैलाला आहे पण घोड्याला नाही. बैलाला आहे पण घोड्याला नाही. बैलाला आहे कान आणि घोड्याला कान नाही का मग?
असं धरा, पकडा पकडा खाल्ले. मी तुम्हाला इथं का लिहायला सांगायला माहिती का? तुम्ही घाबरता का म्हणून तिथं लिहायला सांगायला.
असं काय मग हे दोन्ही पण आहेत. चुकलं. शेपटी जोकाला नाही. खूप पायाचे नख, पायाचे नख आहे. शिंग घोड्याला नसतं.
बरोबर.
हे माहीत नसेल ना? घोड्याचं पिल्लू असतं, शिंगरू असतं.
बरोबर.
घोड्याचं आणि गाढवाचं दोघांचंही पिल्लू शिंगरू असतं.
कॉन्फिडन्स हो का नाही?
हे हे असतं मेंढीचं, हे असतं गाईचं.
आता हे सांगा मला,
तो वासरू आणि पाडूचं असतं पांढरं.
याची प्लेस व्हॅल्यू किती?
तू आता
ह्याची ह्याची सिक्सची सिक्सची
One six six
तो आता एटला चाललास ना?
सिक्स आणि याची
हम्म?
four.
त्या दोघीतला डिफरन्स काढा प्लेस व्हॅल्यू मध्ये. येईल? हम्म? नाही येणार. मराठी वाचते ते सांग माझा बरं.
हत्तीला सापडले एकदा पाचशे रुपये रुपयाची नोट, शंभर मीटर कापडा घे कापड कापड घेऊन शिव
कापडा. हा.
दोन चार मॅथच्या क्रिया चांगल्या आहेत त्याच्या, फक्त त्याच्या पुढे जे डिशमध्ये थोडंसं फ्रॅक्शन वगैरे जे आहे,
शिवला शिवला छानसा कोट
नाही, थोडं मागच पडलेलं आहे तो.
हा, तर फ्रॅक्शनला वगैरे त्याला
तलावात
एक
थोडासा,
हत्ती दादा उशीर
फिफ्टी सिक्स्टी असेल. किती येते?
हा, म्हणजे फ्रॅक्शन मध्ये ते त्याला जवळ जवळ जातो तिथं,
रडू लागला.
हम्म.
पण करताना
हा,
टरा टरा
घरी वाचन नाही करत
प्रॅक्टिस नाही करत.
हा
का मराठीचं आपण?
सरत कोट.
सांगा बरं, उत्तर द्या प्रश्नाचं.
तेच होतं.
घरी मराठीचं वाचन करता का? थोडं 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 थोडं, आता छोटे आहे ना म्हणून. ठीक आहे, ओके. द्या तुमचं नाव वगैरे लिहून घ्या.
इंग्लिश येते तिला सर.
इंग्रजी चांगलं वाचित असेल.
इंग्लिश इंग्लिश मिडियमला येते.
हे घ्या पेन. हा, मराठी पण चांगलं, पण घरी वाचित नाही.
तुमचं नाव लिहून लिहिलं का?
हा कितवीला आहे?
ते काय करू?
पूर्ण मराठी मराठीमध्ये आणि पूर्ण इंग्लिशमध्ये नाव लिहायचं.
आठवीला गेला का तू आता?
हम्म.
प्रॅक्टिस नाही करत तरी
नाही ना.
दुसरा देऊ का पेन?
शिकवल्यावर येतं, घेतलेलं नसतं, बाकी काय नाही. इथं पण प्रॉब्लेम, इथं पण गुन्हा करा.
सर नाही आले वरी?
यायले यायले वर गेले.
कुठे कुठे खालीच का?
तिथं आपल्याला भाग देता येत होता ना रे तुला चौऱ्याऐंशी पर्यंत.
थोडंसं एक एक
नाही नाही, चौऱ्याऐंशी पर्यंत देता येतो ना भाग आपल्याला. वारीसाठी चौऱ्याऐंशी, तू बहात्तरला थांबला, देता येत होता ना.
म्हणजे याच्यापेक्षा कमी राहायला पाहिजे ना काही, जास्त कशी राहील मग तेवढी कशी राहील?
हा, तेवढे तेवढे कसे झाले? करा बरं परत ते ये दे, परत करा खाली गणित.
कर परत एकदा.
तू कर, तू कर.
रिपीट.
हम्म.
झालं ना, इथं थांबलं ना, इकडे तिकडे जायची गरज नाही.
राध्या राहुल शिंदे. हम्म. कॅपिटल फर्स्ट लेटर.
ते कर.
ते बरोबर
ते एक पेन दे.
पेन द्या त्याला.
तू आता फोर्थला चालले तू आता.
सरावाचा.
सरावच नाही.
हम्म.
पप्पाचा मोबाईल नंबर तुला तुला माहित पाहिजे ना?
Eight seven
नाही?
Eight seven
nine three
nine three
one two
शाळेत कुठल्या?
शंभर.
one two seven
seven seven.
Champavati.
seven seven.
हो.
तिथून आठवी चालला का?
आणि सेवन टू टू
पालक बसलेत.
इथं चुकवलं ना? इथं चुकलं.
अपूर्णांक घ्यायला पाहिजे का?
Eight nine.
Teacher घेतच नाहीत अपूर्णांक.
नाही घेतलं जाईल, प्रॅक्टिस नाही करत. घेतलं जरी ना त्याची सराव पाहिजे ना,
सरावाशिवाय नाही पर्याय. ते शाळेत शिकवलं तर लेकरांनी
हा?
टेबल कुठपर्यंत तुला?
सराव
दोन उदाहरणाने भागत नाही ना ते, परत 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 टीचरने पण घ्यायला पाहिजे ना.
प्रॅक्टिस प्रॅक्टिसच पाहिजे पण. हा, प्रॅक्टिस
घ्यायला शाळेत रिव्हिजन होत नाही ना.
नाही नाही, एकदा ते चॅप्टर संपला की परत घेत नाही,
परत नाही रिपीट नाही.
टेबलला
परत त्याला रिपीट
संपलं तुम्ही
फोर्थला
करायला पाहिजे
करायला नाही
चाललेस ना?
ना. म्हणजे महिन्याभरातून एक राऊंड त्याच्यावरून जायला पाहिजे.
हा, थोडा टाइम लागणार आहे ना.
तसं होत नाही ना, नियोजन असतो शाळेत.
ते एकदा शिकू ते म्हणजे ते एखादा अन्न पदार्थ बनवल्यासारखं एकदा खाल्ला परत नाही चव त्याची, असं थोडं जमतंय. मॅथला सारखा सरावला सारखा.
मॅथ सरावाशिवाय पर्यायच नाही सर.
परत तू तेच काय करणार?
हा
सेवन टू कशामुळे करायला लागला?
तुम्ही जेवढा सराव करताल तेवढं फिटनेस
हा.
हा, हो,
राहतं.
कसं राहील ते सिक्स कशा सेवन
हो, थोडा टाइम लागणार आहे. हा,
आणि कसं आहे, मॅथ हर एक
तर कर ना, सेवन नाही ते
थोडा टाइम लागणार आहे तुला.
ह्याच्यावर बदलत राहत.
तेच कर मग नवीन
सांग,
तुम्हाला
काय करायला?
अंक बदलला की तुम्हाला क्रिया बदलावं लागते.
एकदा लक्षात आली की हा क्रिया बदला.
ऍडमिशन.
तू परत तिथेच थांबला सेव्हन्टी टूलाच. काय आहे त्याचा उपयोग?
सेव्हन्टी टूला थांबून काय उपयोग आहे ना?
नाही पडले मग ॲडमिशनसाठी तर नाही झालं
तुला ते सांगितलं, ह्याच्यापेक्षा लहान संख्या आली पाहिजे ना खाली.
हम्म.
तू काय करतो, तेवढीच आली म्हणल्यावर अजून एक पुढे वाढवायला पाहिजे ना, तसं वन झालं पाहिजे ना.
बारीस ते चौऱ्याऐंशी.
हो ते आणायचं नाही आणायचं
आणि अडचण काय झाली आहे?
टेबल नाही तुझं हे करत काय.
नाही नाही, टेबल इंग्रजी इंग्रजी शाळेमध्ये ना टेबल इंग्लिश मधून ना मला तर ते
ते वापस आणायचं नाही ते म्हणतात मी आणलं.
ते सहावी पर्यंत त्याला पोद्दार होतं दोन दिवस तिथे बरोबर झालं,
वापस आणलाय का नाही
आता तो चोवीस
मी सातवीला टाकलं.
कन्फ्युज होते ते.
नाही नाही कन्फ्युज नाही, चोवीसचा टेबल जर नाईन पर्यंत म्हणायचं म्हणलं इंग्रजीमधून तर ते शेवटीपर्यंत थकून जातो पोरगा ते. म्हणून तर तुम्ही मी ज्या शाळेत शिकलो ना, तुम्ही मी ज्या शाळेत शिकलो तो
वन जा वन जा म्हणावं लागतंय, टू जा थ्री जा फोर जा.
त्याच्यामध्ये ना
एकोणतीस नऊ
हा, लगेच ते लक्षात येत होतं.
त्याच्यामध्ये रिदम होता ना, रिदम नाही ना इकडे.
हा त्याला रिदम होता, तो नाहीच आहे त्याला.
चार्जिंग लावू का?
आता आपण नऊ आठ बहात्तर म्हणतो का नाही सरळ नऊ आठ बहात्तर, चला ओके चालले पुढे.
चार्जर नाही त्याला, ते होतच नाही चार्जिंग.
हे नाईन एट जा तोपर्यंत
तसं नाही आहे.
लॅपटॉपले होतच नाही पटपट.
म्हणजे परेशान आहेत त्या इंग्रजी उजळणीमध्ये.
पुढची घे ना आधी. मॅथ नाही झालं तुला साधंच काय झिरो वर झिरो किती झिरो
मला सर आल्यावर फोन करा.
बरं बरं, कितीला झालं? M A T M A T P T P
म्हणजे एका दिवशी
खुर्ची देऊन त्यांना.
हा मध्ये.
कोणत्या वर्गात आहे? पाचवी.
रिस्पेक्टेड सर आले बाबा. आता सर रिस्पेक्टेड सर आले म्हणून.
त्यांना तसं काही नाही म्हणत.
हा
त्यांना तसं काही वाटत नाही आपण किंवा त्याचा हेच नाही त्यांना म्हणून तर
काय
चौथीला गेली ज्यावेळेस.
इंग्लिश वीस करा
इकडं पाहिजे आता. त्याला वीस करा म्हणजे इकडं बाहेर जायचं नाही. काय चालू घ्या, चालू काय ते
बघूया तुमचा मोबाईल.
बस.
काही नाही, काही नका सवय राव मला लावू राव मला.
हा होय, आता आपल्याला फील आला पाहिजे ना.
मग तेच म्हणलं, तिकडचं नियोजन वाढलं म्हणजे इकडं.
इकडे उभं राहून काय
हम्म.
इकडं उभं राहून काय फायदा?
पाटील वाटतं मला काय नेमकं.
ते नाही, दुसरं ओपन करा आपल्या नावाने.
ते काय होतं मला सांगा.
हेच कार्यक्रम
नाही.
नाही नाही, हे काल का परवा हे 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 काय तुला
चालू आहे ना. हम्म. केलं का जॉईन का नाही?
नाही ना.
आता दुसऱ्या मीटिंगचं तुम्हाला जॉईन सांगतो ना तुम्हाला, ऐकलंच कळेल तुम्हाला, फोन नाही सांगू.
काय करू?
छोटे सर.
चांगलं लिहिलंय बघा तुम्ही दररोज त्यांच्या नादाने.
ते त्यामुळे ते आता दुसरीकडे नेलं ना त्यांनी आपल्याला रेल्वे बघत बघत पैसे बी कमाव.
काय पाहिजे असं?
मी जाऊन दोन तिथून आपल्याकडे रिक्षा आहे वाटतं.
त्यांना सांग हो, नामदेवनगर तिकडे येऊन द्या म्हणा, तिकडे म्हणून सगळे घेऊन बोल त्यांना.
हो.
मी इकडे आहे
नाही येणार आहे.
मग
तिकडल्या एरियातले असते तर तिकडे पाठवलं असतं आपल्याला.
राहुल आहे ना आमच्याकडे.
हा
हो ना.
राहुल
इकडले कुठं तिकडे पाठवले.
नाही नाही, नगर रोडचा जो भाग आहे
असं आहे का?
हो.
मग आम्ही मित्र आहेत. तो पहिला आमच्याकडे होता.
ते तिकडं
हो, आता तो दुसरीकडे गेला.
नगर रोडच्या इकडचे तिकडं काय जाऊ द्यायचे.
नाही नाही, इकडले तिकडे कशाला?
आपल्याकडे
हो, बदल झाला. आमच्या आता बदल्या होत्या हेच महिन्याच्या एंडिंगला.
हो, शिंदे सर कुठे? घरी जाऊ आपण, थोडी जीव आहे.
बाहेर दोघं जण एखादा आला असता उन्हात फिरतो म्हणलं.
पाणी घरून आणा म्हणते ते प्यायला तिकडे.
आपल्या तिकडे आंबेकर चौकात आहे का?
त्या
आंबेकर फोन आलता. बॅनर ते टाकायचं घरामध्ये आम्ही तिकडे
धुळ्याचं.
तिकडे मुलं इकडे
तिथे तर त्या यांना म्हणा वर आणून ठेवा म्हणा दोन तीन
नाही राहिलं.
हो,
दोन चार खुर्च्या इथे ठेवा म्हणा. खाली कोण आहे बसायला खुर्च्या?
चार पाच म्हणजे पाच बसेस.
पाच बॅच असतात.
काय चाललं गावचं? हो यार, काय चाललं
चॉकलेट बघू द्या कोणतं आहे.
तीच कार्यक्रम लाईव्ह दिसतो आपल्या चॅनलवर.
डेअरी मिल्क कोण रॅपर आहे.
ते?
काय होतं, जर आपला मुलगा जर इथं चांगला
मस्की संतोष.
हां, करा.
हार्डली तीस पुढे पाहिजे मग.
हे तिकडे सगळं येतं इकडे.
हा.
माझा मोठा मुलगा आहे
पहिले नवीनच व्हायला
काय
तुला एम I क्लासला आहे.
त्यांचे मोबाईलमधलं इकडं जवळ चालू झालं. माझा मोबाईल हँग नाही केला.
अभ्यास बघायचा
हे काय करायसारखं यांचा काय भरोसा लागा ना.
मार्क नाही एखाद्या सरला विचारून बघा त्याचा अभ्यास कसा आहे.
हं, हं.
मार्कचं काही खरं नसतं.
असं आहे.
मार्कसाठी पाठांतराला मार्क मिळत राहते.
हं.
बेस कन्सेप्ट कसा आहे त्याच्यावर, कन्सेप्टवर प्रॉब्लेम ह्यालाच मार्क
असं आहे.
रंगा.
हो.
ऐंशीच्या आसपास, ऐंशी पर्यंत पडते तुम्हाला.
आता ते त्यांना विचारून बघू. बघा असं.
सुट्ट्या लागल्यानंतर एकदा घेऊन या त्याला
हा, एक तारखेला लागणार आहे सुट्ट्या.
एक तारखेला
बघू आपण काय.
काय काय असतं, कन्सेप्ट क्लिअर होणं महत्वाचं आहे.
हां,
मार्क पण हे कसं असतंय, प्रश्न उत्तर काही ठराविक असते, तर सगळं पाठ करायचं, तेवढंच उत्तर करायचं.
राईट.
मॅथमध्ये असं असतंय की ते नागपुरे असतात तेवढेच असतात जे शिकवलेलं असतंय ना.
कन्सेप्ट क्लिअर पाहिजे ना. हां
करंट चॅप्टर जर शिकवतो आपण,
हां
पाच हजार चिठ्ठ्या वाटल्या मला, गट्टीच्या गट्टे दिले काय पोरांना?
ते प्रश्न उत्तर पाठच असतात, त्यातच प्रॉब्लेम टाकलेले असतात, प्रॉब्लेम पाठच झाले असते जवळजवळ पूर्ण. नंबर पण चेंज केले नसतात,
हां.
पाच हजार
होऊन जातं.
कोणी
बेसिक कन्सेप्टला प्रॉब्लेम होतो, बेसिक कन्सेप्टला प्रॉब्लेम
पॉम्पलेट वाटले म्हणले. वाटले पाच हजार का फेकून दिला का ह्यांनीच गट्टी काय माहिती.
प्रॉब्लेम
ते आठशेचे त्याच्यात दोन करेक्शन आन्सर
नुसता प्रॉब्लेम आला की गरज नाही.
इथे एक सातवे हे सात आणि बारा.
सातवी मधला प्रॉब्लेम
काल फोन केलता. काय झालं?
अहो ते काय झालं काल, ते आम्ही पेपर घेतला सोडवायला,
हां
डिवाइड मध्ये पण
ते ते काही आपले पहिले जुने पेपर सापडलेच नाही साहेबाला आमच्या, आणि पहिले दोन तर टप्पलाच प्रश्न चुकले.
हां, बाराव्याचं सी एक आणि सातव्याचं बी बी हां हां.
तिसरा प्रश्न मी म्हणलं ते अरे म्हणलं शिकवलं नाही, बिना शिकवले प्रश्नपत्रिका काय म्हणलं.
थोडा वेळ जास्त द्यावा लागतो. काय काय असतं
काय म्हणलं अडसूळ सरला फोन लावून, म्हणले तुम्ही किती वाजता लावतात म्हणले.
आम्ही वेळ देतो
मी म्हणलं बा अजून एक तासाने पण लावलं ना ते जागी असतील ते आपल्याला लगेच उत्तर भेटेल म्हणलं.
सकाळ संध्याकाळ दोन टाइम. बेस मागचा घ्यावा लागणार आपल्याला पाचव्या
तू असं लावताना काय म्हणतो? मग तुम्हाला फोन लावला, त्यांनी ते आधी ठीक केलं तर परत म्हणले खालचं उत्तर लिहिलं.
मग काय जर घेतला ना बेस तर मग मग आपल्याला थोडं काय द्यावं बेसच नसेल तर प्रॉब्लेम असला तर प्रॉब्लेम आठ वर्गाला शिकवतो.
मी म्हणलं असं कन्फ्यूज नाही पाहिजे.
फाईव्ह टक्केच राहिली का?
बरं, मी त्याच्या आधी किती वेळ सांगितलं नाही ह्यांना, पाठीमागचे बघा, सगळे सापडा.
बेसिक शिकवा किंवा शिकवा, काय शिकवा, ज्यावेळेस वर्गात शिकवतात ना तर शिकते ते समजतं त्यांना,
अहो सगळे पेपर जागेवर आहेत.
हां, वाच वाचणच नाही झालं मग.
शिकवलेलं समजतं.
नाही नाही वाचनाचं नाही
चालू होतो तोपर्यंत
मला म्हणलं ना आता,
पिरियड चालू आहे तोपर्यंत, नंतर परत
आपलं.
मला म्हणलं ना आता,
दुसरा चॅप्टर सुरू झाला की मागचा चॅप्टर
हा
वाचणच नाही झालं सर माझं.
विसरतो,
झालं कसं नाही, वाचितच नाही.
म्हणजे लक्षात येत नाही नेमकं काय करायचं.
असा आता तासला आहे ना दररोज दोन ते पाच उठायचंच नाही.
क्लिअर नाही.
हम्म.
मला काय केलं तुम्ही सांगा.
आता कुठे पैसे खर्चायला ह्याला, ह्यो काय मग फाशी दिनी हो.
तुम्हाला झिरो करता एट झिरो
हे बोलत ते वेगळंच.
एट वन काय असतं मग एट वन eight into eight into one zero eight ना एट इंटू झिरो
तुमच्या लेकराकडे लक्ष नाही म्हणले, दोन दुसऱ्या नोकरीशी गिरा म्हणले तुम्ही. काही त्यांना कसं आता पावर झाली बोलायला, त्यांची पोरगी आली आता, पोरग ओके. आता नुसते आपल्या इट्ट्या त्यांनी जांडून नुसत्या उडवायच्याच, फटाक उडवली की मारायची.
तिकडं लयच माझ्या अडचण, तिकडं लयच माझ जाळ आहे सगळं ते क्लासेसचं ते.
हं?
जवळ त्यामुळे आम्ही तिकडे यायला लागलो.
तिकडं त्याच्यामुळे म्हणलं सकाळी पैसे.
आमच्याकडे तिकडे पन्नास रुपये उत्तम नगरपासून
नाही नाही तसं नाही.
तिकडं उतरायचं म्हणजे तर
अहो आता आपल्याला तिकडे भांगर जरी पोरं आले आठवीचे तरी ते घ्यावं लागते.
ते नाही जरी
नाही नाही आपण आपण रोखलं की ते नाही त्यांचं सातवीपर्यंतच आहे असं करते ते.
प्रॉब्लेम झाला
ते झालं नाही
आता आपल्याला फक्त अं, ते आपल्याला आपल्याला सगळं गाळच येणार आहेत तिथं.
तिथं सांगतो ना, तिथं पहिल्यांदा चालवलं ना, त्यांनी बी तेच केलं.
दुसरी टीम तयार
वरचं चालू होतं, आता खाली उतरलं, खाली उतरलं,
हा मिक्स करणार. मी
हा
वरचं चालू होतं, आता खाली उतरलं.
स्वतः शिकवत नाही सगळं.
हा
पाचवी नवोदय
आपल्याला खालून वरती तीच बॅच वाढून जाईल.
पण आपल्याला आता आपण ते असे पालक येते शून्य पालक
काय शिकवायचे, काय शिकवायचे आपण तयार करतो.
मी म्हणतो ना, स्टेट बोर्डची स्टेट बोर्डची बॅच
आठवीचा पोरगा घेऊन येते.
पेपर असते आपल्याला, प्रत्येक
चालवायची.
नाही नाही इंग्रजी इंग्रजी चालवावं लागेल तिकडे माहिती
पेपर.
सर आता सगळं
का?
सर नववीचा आठवीचा द्यायचा आहे का?
सिलेबस झाला म्हणून
द्या आठवीचा.
आठवीचा आठवीचा वर्गात शिंदे सरांकडे
तिकडं मराठीला तर उत्तर विचारे ना तिकडं
एक फाउंडेशन म्हणून चालू होतं.
इंग्रजी.
फाउंडेशन म्हणून पण दुपारी घ्यावं लागेल. दुपारी
नंतर दिला तरी जमल मला
तसं काय.
दोन ते पाच मध्ये ते सांगते मी.
हे जो पण कोण आहे आता सध्या? सगळ्या सब्जेक्ट करायचे.
तिकडं ना आता सगळे पोरं असे येणार आहेत ज्यांना काही येत नाही.
मी तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतो, व्हॉट्सअपवर जरी लिहून करून पाठवलं तरी काही नाही.
नाही, काय नाही, दोन मिनिटाचं काम आहे.
ठीक आहे चालेल.
पाठवू
तुम्हाला चांगले पोरं तिथून कोणत्या क्लासमधून सुटून येणार आहेत आपल्याकडे?
ग्रॅव्हिटी ग्रॅव्हिटी वाले ना ऑफर
काय काय
फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी सेपरेट
तुम्ही चालवा.
दररोज डेली देतो ना आपण शिकवल्यावर.
कोणता ग्रॅव्हिटीवाला?
मागच्या धडा शिकवल्यावर
तिकडं ते मुळे ते आहेत का? मुळे ते हे सगळे.
हे नाहीत का? हो सर, देवळे सर नाहीत का?
तुम्हाला आयुष्यभर लागणार आहेत ना
नाही.
देवळे सर नाही येत बरं का सर.
सहावीचा चॅप्टर आहे, बारावीला काम
करतो मी याच्यावर कंटिन्यू.
हो.
सहावीचा चॅप्टर आठवीला गेला तरी रिव्हिजन
मुळे कोणता आहे? दीपक मुळे का?
ते विषय
दीपक ते चौरे हे करतो ना मॅनेजर.
फॅशन
त्यांच्या ग्रुप बॅच होते दीपक मुळे त्यांचे.
नाही भरपूर आहे तर वे- देव ग्रुप
ते पिंगळा पिंगळ्याचा
हम्म देव
देव ग्रुप वाले ना.
देवगुरु.
देवग्रुप दीपक मुळे देवग्रुप.
मुळे ग्रॅव्हिटीचे मुळे, पण अजून ते चार पाच जण
देव देवगुरु त्यांचा चांगला ग्रुप आहे सर. ग्रॅव्हिटी ग्रॅव्हिटी दुसरं मुळे असते.
ग्रॅव्हिटीवर दुसरा असा हा.
दुसरे.
दीपक मुळे जे म्हणतात ते देव आला,
हम्म. हा.
तेव नाही तेव
ते मुळे दुसरे.
तो देवग्रुप आला.
आम्ही सगळं होतो त्या टीममध्ये.
ते मुळे परत ते चौरे हँड म्हणजे सगळं हे करतो मॅनेज मॅनेज शिक्षक नाही, ते फार्मसी झालेलं.
सगळे शिक्षक.